स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणार की ठरलेल्या वेळेतच होणार? सुप्रीम कोर्टात पार पडली महत्वाची सुनावणी. सत्तावन्न नगर परिषद आणि नगरपंचायतींवर टांगती तलवार. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्क्यांच्या आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे आणि हे प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टात आहे. याच प्रकरणावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. यावेळी कोर्टानं या प्रकरणात काही महत्वाची निरीक्षणं नोंदवली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणार अशी चर्चा असतानाच कोर्टानं या प्रकरणातलं चित्र स्पष्ट केलंय. त्यामुळे कोर्टाने या सुनावणी दरम्यान नेमकं काय म्हटलंय आणि निवडणुका लांबणार की आहे त्याच तारखेवर होणार या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. राज्यातल्या एकूण दोनशे शेहेचाळीस नगर परिषदांपैकी चाळीस नगर परिषदांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेली आहे. तसंच दुसरीकडे बेचाळीस नगरपंचायतींपैकी सतरा नगरपंचायतींमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. कोर्टाने याच प्रकरणावर आजच्या सुनावणीमध्ये महत्वाची निरीक्षणं नोंदवली, ज्यामध्ये कोर्टानं हे स्पष्ट केलंय की नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका ठरलेल्या वेळेतच होणार आहे. पण कोर्टानं त्याचवेळी हे सुद्धा म्हटलंय की चाळीस नगर परिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेली आहे. त्यामुळे त्यांचा निकाल हा कोर्टाच्या अंतिम निकालावरच अवलंबून असणार आहे. त्यामुळे उद्या कोर्टानं या प्रकरणात जर विरोधात निकाल दिला तर आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या ठिकाणचे निकाल हे रद्दही केले जाऊ शकतात. आगामी काळात होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांबद्दलही कोर्टानं महत्वाची टिप्पणी केली आहे. राज्यातील एकूण महापालिकांपैकी फक्त दोन महापालिकांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाते. त्यामुळे तिथे आरक्षणाची सोडत आणि आरक्षणाची मर्यादा याबद्दल पुनर्विचार करण्याचे निर्देश न्यायालयाने दिलेत. पण राज्यातल्या एकूण महापालिका निवडणुकांची कोणत्याही विलंबाशिवाय घोषणा केली जावी असेही निर्देश न्यायालयाने दिलेत. त्यामुळे आता लवकरच राज्यात महापालिका निवडणुकांची सुद्धा घोषणा होणार आहे. पण ज्या महापालिकांमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांच्या वर जाईल तिथल्या निकालांवर टांगती तलवार असणार आहे, कारण तिथले निकालही कोर्टाच्या याच निकालावर अवलंबून असणार आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणावर आता पुढची सुनावणी ही एकवीस जानेवारीच्या आत होणार आहे. त्या सुनावणीमध्ये सर्वात महत्वाची बाब असलेल्या बांठिया आयोगाच्या शिफारशींचा सुद्धा सविस्तर आढावा घेतला जाणार आहे असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. त्यामुळे आता एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या सुनावणीमध्ये न्यायालय नेमका काय निकाल देणार, काय आदेश देणार आणि या निवडणुका वैध ठरवणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. यावरच राज्यातल्या चाळीस नगर परिषदा आणि सतरा नगरपंचायतींचे निकाल सुद्धा अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर राज्यातल्या इतर ज्या महापालिका पन्नास टक्क्यांच्या आरक्षणाची मर्यादा ओलांडतील त्यांचे निकालही कोर्टाच्या या एकवीस जानेवारीच्या निकालावरच अवलंबून असणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या निकालावरची टांगती तलवार ही अजूनही कायम असल्याचंच सध्या बोललं जात आहे.
एकूणच या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी लोकमत पाहत रहा.